अल्पवयीन मुलाच्या धर्मांतराचा प्रयत्न करणाऱ्या मौलानासह एकावर गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार अहमदनगरमध्ये घडलाय. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथील एका अल्पवयीन मुलाला त्याच्या जातीबद्दल अपशब्द बोलून त्याला भीती दाखवून त्याचं धर्मांतर करण्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात मौलानासह एकावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोंडेगाव येथील राजेंद्र लोखंडे यांचा 13 वर्षाचा मुलगा सार्थक लोखंडे हा अल्पवयीन असल्याची माहिती असताना त्याच्या वयाचा फायदा घेत येथील मौलाना आणि गावातीलच बादशाह उर्फ शोएब शकील सय्यद यांनी या मुलाला फूस लावत मुस्लिम धर्मात येण्यासाठी नमाज आणि अजान शिकवलं. शिकवलेलं नमाज आणि अजान रोज करण्यास सांगून नाही केलं तर त्याच्या जातीचा उल्लेख करून तुमच्या एकट्या घराला संपवून टाकू अशी धमकी दिली. तसेच हे घरच्यांना सांगितलं तर तुला दोरीना बांधून ठेवू, नाहीतर तुझ्यासह तुझ्या घरच्यांना जीवे मारून टाकू अशी धमकीही दिली. या प्रकरणी राजेंद्र लोखंडे यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तेथील मौलाना आणि बादशाह उर्फ शोएब शकील सय्यद याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahmednagar.